रामकृष्ण हरी मंडळी, मी Kishori Tervankar, journey with Kishori या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत करते. मंडळी, आज गौरी गणपतीचा दिवस आहे आणि त्यानिमित्ताने आपल्या गावातील महिला, म्हणजे मुली नाही आहेत त्यात, फक्त स्त्री आहेत, मुलीसुद्धा आहेत, पण ह्या ज्या फुगड्या आहेत त्या टिपऱ्यांवरच्या नाही आहेत, त्या भोवरीवरच्या फुगड्या आहेत आणि त्या फुगड्या आज आपल्या इथे घालणार आहेत. आता तिकडून आम्ही घालून आलो आहेत, आता फक्त कोकड्यांच्या इथे आहेत, त्यांच्या इथून मग आपल्या इथे येतील. तर तुम्हाला पण दाखवते आमच्या इकडच्या भोवऱ्यावरच्या फुगड्या कशा घालतात आणि त्या किती मज्जा करतात ते पण दाखवते. चला तर मग व्हिडिओमध्ये बनून राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
यावे यावे ओ गणराया, मला माहेरी आण्याया. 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 नागपंचमीचा सण आतुरले मन माहेरी आण्याया. नागपंचमीचा सण आतुरले मन माहेरी आण्याया. यावे यावे ओ गणराया, मला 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 माहेरी आण्याया. गोकुलाष्टमीचा सण आतुरले मन माहेरी आण्याया. गोकुलाष्टमीचा सण आतुरले मन माहेरी आण्याया. यावे यावे ओ गणराया, मला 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 माहेरी आण्याया. गौरी गणपतीचा सण आतुरले मन माहेरी आण्याया. गौरी गणपतीचा सण आतुरले मन माहेरी आण्याया. यावे यावे ओ गणराया, मला यावे यावे हो गणराया, मला माहेरी न्याया. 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 यावे यावे हो गणराया, मला माहेरी न्याया.
कंटीच्या बाळाने गगनातल्या कोरा कुदळी.
कंटीच्या बाळाने कोरा कुदळी, कोरा कुदळी. कंटीच्या बाळाने गगनातल्या कोरा कुदळी.
कंटीच्या बाळाने गगनातल्या कोरा कुदळी.
कंटीच्या बाळाने गगनातल्या कोरा कुदळी. कंटीच्या बाळाने गगनातल्या कोरा कुदळी.
कुदळी घेऊनी गगने डोंगर तोडिला. कुदळी घेऊनी गगने डोंगर तोडिले.
कोरे कुदळी घेऊनी गगने डोंगर तोडिले. गगने डोंगर तोडिले.
घेऊनी गगने डोंगर खोदिले. कुदळी घेऊनी गगने डोंगर खोदिले.
कोरे कुदळे घेऊनी गगने डोंगर खोदिले. कोरे कुदळे घेऊनी
गगने डोंगर खोदिले. डोंगर खोदुनी गगने माती पडिली. डोंगर खोदुनी गगने माती पडिली.
डोंगर खोदुनी गगने माती पडिली. डोंगर खोदुनी गगने माती पडिली.
डोंगर खोदुनी गगने माती पडिली. डोंगर खोदुनी गगने माती पडिली.
डोंगर खोदुनी गगने माती पडिली. डोंगर कोदुनी ग त्याने माती पाडिली.
माती काढूनी ग त्याने माती अडविली. माती काढूनी ग त्याने माती अडविली. माती
माती ग त्याने माती काढिली.
डोंगर
कोदुनी ग त्याने माती काढिली.
माती काढूनी ग त्याने नदी अडविली. माती काढूनी ग त्याने नदी अडविली.
माती गदळुनी ग त्याने नदी अडविली. माती गदळुनी ग त्याने नदी अडविली.
नदी अडवुनी ग त्याने माती पाडिली. नदी अडवुनी ग त्याने माती पाडिली.
नदी अडवुनी ग त्याने माती माळली. नदी अडवुनी ग त्याने माती मळली.
माती माळुनी ग त्याने गोळा बनविला. माती माळुनी ग त्याने गोळा बनविला.
माती गदळुनी ग त्याने गोळा बनविला. माती
माझे बैसाले देव पूजेला.
बंधू माझे बैसाले देव पूजेला ग, बंधू माझे बैसाले देव पूजेला.
दुर्वा वाहिला वाहिला गणेशाला ग, दुर्वा वाहिला वाहिला गणेशाला.
दुर्वा वाहिला वाहिला गणेशाला ग, दुर्वा वाहिला वाहिला गणेशाला.
गौरी गणपतीच्या सणाला ग, गौरी गणपतीच्या सणाला ग, लाईट लावा लावा उजेडाला ग, लाईट लावा लावा उजेडाला.
गौरी गणपतीच्या सणाला ग, गौरी गणपतीच्या सणाला ग, लाईट लावा लावा उजेडाला ग, लाईट लावा लावा उजेडाला.
बंधू माझे बैसाले देव पूजेला ग, बंधू माझे बैसाले देव पूजेला.
बंधू माझे बैसाले देव पूजेला ग, बंधू माझे बैसाले देव पूजेला.
गौसा वाहूया वाहूया गौरीला ग, गौसा वाहूया वाहूया गौरीला.
गौसा वाहूया वाहूया गौरीला, गौसा वाहूया वाहूया गौरीला.
जय जय विजय गणाला, चिंता पडे मनाला. जय जय विजय गणाला, चिंता पडे मनाला.
जय जय विजय गणाला, चिंता पडे मनाला. जय जय विजय गणाला, चिंता पडे मनाला.
जय जय विजय गणाला, चिंता पडे मनाला. जय जय विजय गणाला, चिंता पडे मनाला.
जय जय विजय गणाला, चिंता पडे मनाला. जय जय विजय गणाला, चिंता पडे मनाला.
आमचे गणेश देवलाला बसले मकरात. आमचे गणेश देवलाला बसले मकरात.
आमचे गणेश देवलाला बसले मकरात. आमचे गणेश देवलाला बसले मकरात.
आमचे गणेश देवलाला बसले मकरात. आमचे गणेश देवलाला बसले मकरात.
आमचे गणेश देवलाला बसले मकरात.
आमचे गणेश देवलाला बसले मकरात.
आमचे गणेश देवलाला बसले मकरात.
आधी नमस्कार, मागून आशीर्वाद. आधी नमस्कार, मागून आशीर्वाद.
आधी नमस्कार, मागून आशीर्वाद.
जय जय विजय गणाला, चिंता पडे मनाला. जय जय विजय गणाला, चिंता पडे मनाला.
जय जय विजय गणाला, चिंता पडे मनाला. जय जय विजय गणाला, चिंता पडे मनाला.
आमची गरबैलाला बसले मकरात. आमची गरबैलाला बसले मकरात.
आमची गरबैलाला बसली मकरात. आमची गरबैलाला बसली मकरात.
आधी नमस्कार, मागे आशीर्वाद. आधी नमस्कार, मागे आशीर्वाद.
आधी नमस्कार, मागून आशीर्वाद. आधी नमस्कार, मागून आशीर्वाद.
घुमू आता.
काय झाली दोन गाणी?
झाला, झाला,
जरा पाय मारा, जरा दंदन.
दिंडा बिंडा मोडा. दिंडा मोड गा पोरी, दिंड्याची लांब दोरी.
कोकाटणी घेवा, त्यांची गवर ना, कोकाटणी घेवा.
दिंड्याची लांब दोरी, दिंडा मोड गा पोरी, दिंड्याची लांब दोरी. दिंडा मोड गा पोरी, दिंड्याची लांब दोरी, दिंडा मोड गा पोरी, दिंड्याची लांब दोरी.
मक्याच्या पारी मका कुठ गा पोरी?
मक्याची लांब दोरी. बरोबर आहे, बरोबर आहे. दिंडा मोड गा पोरी, दिंड्याची लांब दोरी, दिंडा मोड गा पोरी, दिंड्याची लांब दोरी. उडा, उडा.
जिंकली रे जिंकली, कोकाट्यांची सून जिंकली, जिंकली रे जिंकली.